शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये. प्लॉटला झाले तर आज आपला तिसरा दिवस चालू आहे आणि आल्या आल्या प्लॉटचं आपलं निरीक्षण काम कार्यक्रम चालू केलेला आहे. सकाळी प्लॉटमध्ये पाणी पाडून घेतलेलं आणि आल्यानंतर आपण बघितलं की व्यवस्थित तर त्या पाणी सगळीकडे पडतंय का, झाडं काय स्थितीत उभं आहे.
ते 10व्या दिवसापर्यंत काय बघायचं असते की प्लॉटमध्ये आपल्या कवळी रोपं कुठं कातरली जात आहेत का, मग ती कातरली तर कशाने कातरली जात आहेत, म्हणजे तुडतुड्यानं खाल्लेत का, कुठं गोगलगाय खाते का, कुठं कटवर्म आहे, कुठं तासाळे आहे. आता इथं बघा, इथं नुकतंच रोप कातरलेलं आहे आणि आपल्याला इथं ही कटवर्म आळी आपल्याला सापडली. तर शेतकरी मित्रांनो, हेच काम आज तिसऱ्या दिवसाचं आहे. जर अशी आळी जर आज आपल्या प्लॉटमध्ये सापडते किंवा रोपं आपली खायला लागलेले आहेत तर नक्कीच शेतकरी मित्रांनो उद्याच्या उद्या आपण ह्याच्यावरती उपाययोजनेचा कार्यक्रम लाभवणार.
मित्रांनो, जसं आता आपण बघितलं की ज्या गोष्टी आपण म्हणतो होतो त्याच गोष्टी आपल्याला लाईव्ह सापडल्या की तिसऱ्या दिवसापासून 10व्या दिवसापर्यंत रोपं ही नाजूक असतात, कवळे असतात आणि ह्या दिवसातच ह्या आळींचा प्रादुर्भाव किंवा ह्या गोगलगायचा असेल, तास आळीचा असेल, हुमणीचा असेल, ह्याचा प्रादुर्भाव होतो आणि रोपं डॅमेज जास्त होतात. तर आज आपल्याकडं नुसतंच आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला नुकतीच ही रोपं लागताना हे आपल्याला प्रादुर्भाव दिसून आला. उद्याच्या उद्या आपण ह्याच्यावरती उपाययोजनेचा कार्यक्रम राबवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच पद्धतीनं रोपं आपली आता जमिनीमध्ये धरायला लागलेले आहेत, याचं एक तुम्हाला उदाहरण दाखवतो.
असं म्हटलं ना की रोपाने मातीला आपलं घर मानायला चालू केलेलं आहे. त्याचं उदाहरण जर बघायला गेलं तर नक्कीच जी कोकोपीटमधली मुळी आहे ती मुळी आता ह्या मातीच्या संपर्कात येण्यास सुरुवात झालेली आहे. त्या कोकोपीटमधून मुळीनं त्याचे जे बारीक बारीक कण आहेत बघा, इथंही बघा, जे हा खालच्या बाजूला हे जे दिसते ना, हे पांढरं, हे नुकतंच ह्या रोपाने जमिनीला आपलं घर मानायला चालू केलेलं आहे. म्हणजे रोपं त्या मातीच्या संपर्कात येऊन मातीला आपलं घर मानायला चालू केलेलं आहे. हे काम आज आपलं या तिसऱ्या दिवसाचं बघायचं चालू आहे.
शेतकरी मित्रांनो, हे होतं आपल्या तिसऱ्या दिवसाचं काम की तिसऱ्या दिवसात आपण बघितलं की कशा पद्धतीनं रोपंसुद्धा आपले आता जमिनीला स्वतःचं घर मानायला लागलेलं आहे. त्यांनी मुळी मातीमध्ये बाहेर वाढवण्याचं काम चालू झालेलं आहे आणि आता नक्कीच रोपं सेट होतील. फक्त ज्या गोष्टी आपल्याला धोका दिसायला लागलेला आहे त्याच्यावरती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावरती काय नियंत्रण करतोय तेही सर्व माहिती आपण अपलोड करणार आहे. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा आणि आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्या एका व्हिडिओमध्ये. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.